ते मतदान करतात, तर काय मुद्दे काय आहे तुमचे महत्वाचे?
शेतीला म, योग्य भाव मिळावा. पण अ, ह्या भाजप सरकारने आतापर्यंत आमच्याकडे जवळपास पंधरा वर्षापासून अ, खासदार रावसाहेब पाटील दानवे आहे. ते म- म्हणजे साधे शेतकऱ्याला मदत करण्याचं तर लांबच राहते, पण शेतकऱ्यांना शिव्या देतात, अ, साले बोलतात. काही शेतकऱ्यांनी काही मागण्या केल्या तर शेतकऱ्यांना सरळ सरळ सांगतात की साल्यांना कळत नाही, साल्यांना कळत नाही. म्हणजे आमचे ते दाजी झालेले आणि कुठल्याही शेतकऱ्याला कुठली आतापर्यंत अ, खासदाराकडून कुठलीच मदत झालेली नाही.
ते काय काय काम केले त्यांनी?
त्यांनी कुठलंच काय काम केलं नाही. फक्त त्यांनी त्यांच्या संघटना जे म, कार्यकर्ते आहेत त्यांचेच त्यांनी घरं भरवलेले, बाकी दुसऱ्या शेतकऱ्यासाठी त्यांनी काम कराय.
केंद्रीय मंत्री पण आहे ना ते?
हो ना, मग त्यांचा शेतकऱ्याला एक रुपयाचाही फायदा नाही. केंद्रीय मंत्री असून सुद्धा आतापर्यंत कोणत्याही गावामध्ये त्यांचा एक रुपयाचाही शेतकऱ्याला फायदा नाही आणि त्यांनी कुठलाही शेतकऱ्याचा आवाज त्यांनी अजून आतापर्यंत उठवलेला नाही.
महाराष्ट्र जे राजकारणवर तुमचं काय मत आहे?